आणि बघू शकतो इथे आहे ना आपली जी आपली पहिली गाडी आहे, पहिली लक्ष्मी, ती इथे उभी आहे, आपण बघू शकतो. आणि गाडीचं आहे ना इंजिन काढून ठेवलेलं आहे, तर मॅकॅनिककडे दिले आपण काम करायला आणि लवकरच आपल्याला भेटेल काम करून. दसऱ्याला हिलासुद्धा नेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, मॅकॅनिकला सांगूयाच. जय शिवराय भावांनो, कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हाला सर्वांना कल्पना आली असेल आणि माहीत पडलं असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. अगदी अतिशय आनंदाचा आणि सुवर्ण क्षण आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण सर्वजण पाहणारच आहोत. तर बघूया, आपण आज आलो STने दापोलीमध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि आता ब्लॉगची सुरुवात करतोय, कारण आपली जी गाडी आहे ना ती म्हणजे जी आपली पहिली लक्ष्मी, ती ज्या परवा येताना दापोली येत असताना आहे ना म्हणजे बाईक बघायला येणार होतो, परंतु आपली लक्ष्मी नाराज झालेली आहे आपल्यावरती. तर आता गॅरेजला आहे आपली पहिली लक्ष्मी आणि आता आपण नवीन गाडी घेतोय, नवीन लक्ष्मी आपल्या घरी घेऊन जाणार आहोत, एकदम न्यू कोरी. तर याच्या आधी आहे ना आपल्याकडे सेकंड हँड घेतली होती, परंतु जी ती गाडी आपली पहिली होती, कारण तिला आपण रिपेअरिंगसाठी दुरुस्तीसाठी गॅरेजला दिलेली आहे. तर बघूया, आता आलो आहे आपण शोरूमला, गांधी होंडा शोरूम. तर बघूया, दापोलीमध्ये आहे आपल्या कालकायकोंडावरती. तर आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत आणि माझ्यासुद्धा मनातला आनंद उत्साह आहे ना तो अगदी खरंच पाहण्यासारखा आहे. ते तुम्ही पाहू शकता, माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला पाहायला नक्कीच मिळत असेल. म्हणजे बघू शकतो आपण आहे ना गांधी होंडा शोरूमला आलेलो आहोत आणि बघू शकतो आता दसऱ्यासाठी खूप साऱ्या नवीन नवीन मॉडेल व्हर्जन आलेले आहेत, गाड्या बाईक्स आहेत. त्यानंतर इकडे सुद्धा आपण बघू शकतो ॲक्टिवा आहेत आणि आतमध्ये सुद्धा खूप गाड्या आहेत, आपण बघू शकतो. या बाजूला सुद्धा आणखीन गाड्या आहेत आणि बघूया, आपण परवा गाडी तर चॉईस केलेली आहे, फायनल केलेली आहे आणि आता आपण बाकी सर्व जे कागदपत्र वगैरे आहेत ते रेडी करूया आणि नंतरला बघूया. मंडळी बघू शकतो फायनली आपली आहे ना गाडी रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे, आपण बघू शकतोय. आणि ही आपली लक्ष्मी, आपली पसंत, तर बघू शकतो. आणि इकडे आहे ना, इकडे सुद्धा SP 125 आहे. तर हा ॲनिव्हर्सरी मॉडेल आहे. आणखीन आपण बघू शकतो ॲक्टिवा आहेत, खूप साऱ्या बाईक आहेत ॲनिव्हर्सरी मॉडेल. त्याचबरोबर हे आपण बुक केले, म्हणजे आता घेतलेलीच आहे आपण. मीटर चालू करून बघूया. होंडा मस्त एकदम. तर बघू शकतो अजून आपण इथे आहेत ना खूप साऱ्या गाड्या आहेत. ही नवीनच लॉन्च झालेली म्हणजे होंडाची आपल्या शाईन माहीत आहे, तर ही नवीन आहे, ही सुद्धा ॲनिव्हर्सरी मॉडेल आहे आणि आपण घेतले. तर आता बघूया, खूप साऱ्या गाड्या आहेत इथे गांधी होंडा बघू शकतो, माझ्यासोबत आहे ना दादा पण आहे. दादा, बाबा आणि मी, आम्ही तिघेजण आलो आहे गाडी घेण्यासाठी आपली. आपले शोरूमवाले आहेत दादा शिर्के साहेब. तर आपल्या त्यांनी गाडीबद्दल खूप सारी माहिती दिलेली आहे आणि आता आपण गाडी आपल्या फायनली हातामध्ये घेणार आहोत. तर मंडळी, वेळ आले फायनली गाडीची चावी आपल्या हातात घेण्याची. तर बघूया आता फायनली आपण आपली गाडी तर तयार आहेच आणि आता आपण आहे ना गाडीची चावी घेऊया, म्हणजे गाडीवर आपला पूर्ण अधिकार होऊन जाईल. तर चला बघूया, आपण पेमेंट वगैरे केलेलं आहे आपलं जे काय होतं ते. तर मंडळी, फायनली आपण गाडीची चावी आपल्या हातात घेतले आणि आता आपली बघू शकतो न्यू SP 125 Honda. तर आता फायनली आपली झालेली आहे आणि आता आपण आहे ना आपल्या घरी घेऊन जाणार आहोत नवीन लक्ष्मी, अगदी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर. तर बघू शकतो, अगदी माझ्या चेहऱ्यावरती तुम्ही बघू शकता खूपच खूप आनंद आहे, कारण पहिल्यांदा अशी नवीन गाडी आपल्या घरी घेऊन जाणार आहे मी. तर बघू शकतो. मंडळी, आपण आता गाडीला हार घालूया. पुढे या, जवळ या. तर बघतोय आपल्या गाडीला मस्तपैकी आपण आता हार लावलाय आणि घरी नेऊन आईच्या हाताने आपण पूजा करणार आहोत. हार घालून आपण नारळ फोडून आपण आपली जी गाडी आहे ती आपण घरी घेऊन जाणार आहोत आणि नंतर घरी गेल्यानंतरला आईच्या हाताने छानपैकी आपण पूजा करून घेऊ. तर बघू शकतो आपली नवीन गाडी नवीन लुकमध्ये, एकदम स्पोर्टी लुक आहे मस्त. SP 125 बघू शकतो, जबरदस्त असा लुक. तर मंडळी, बघतोय आपण आता मस्त आपण श्रीफल फोडून आपली गाडी, आपली नवीन लक्ष्मी आपण आपल्या घरी घेऊन जातोय दसऱ्याच्या मुहूर्तावर. अत्यंत अतिशय मनामध्ये आनंद तर आहेच, उत्साह पण आहे. अगदी फायनली जी मनात इच्छा होती ती नवीन गाडीची, कारण आपल्याकडे जुनी गाडी होती, परंतु आज फायनली आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. बाबांनी श्रीफल फोडून, नारळ फोडून आपला मार्ग मोकळा केला आहे आता आपल्या घरी जाण्यासाठी, निघण्यासाठी.
तर मंडळी, फायनली आपण आहे ना आपल्या SP 125 एकदम स्पोर्टी लुक बघू शकतो. टाकीसुद्धा किती मोठी आहे, एकदम हेवी स्पोर्टी लुकमध्ये. आणि आता आपण मीटर चालू केलेलं आहे, आता निघणार आहोत. मस्त हार मिरर वगैरे आरशे आपण बघू शकतो गाडीचे. चालू. तर मंडळी, फायनली आपण आहे ना घरी येऊन पोचलोय. पावसाने पण एकदम धुमाकूळ घातलाय, भिजवून टाकलाय. हेल्मेट नव्हता नेला, गाडीसोबत भेटेल म्हणून, पण शोरूममध्ये आपल्याला मागून भेटणार आहे जेव्हा सर्व्हिसला आपण जाऊ तेव्हा. तर आता आलोय गेटमध्ये आणि चला आता आहे ना आलोय घरी. यायला उशीरच झाला, पाऊस पण होत लागतोय, सगळीकडून फिरत फिरत आलो, जरा कामं पण होती दापोलीमध्ये. चल मागे हो. बघूया आपली जुनी गाडी पण आरामात जायची, नवीन बघूया येते तेवढंच एकदम हँडलचा डिस्टन्स आहे तो तेवढाच आहे.
समोर.
तर मंडळी, फायनली आपली गाडी आपण आता घरी आणलेली आहे आणि आता गाडीची आपण पूजा करूया. बघू. तर मंडळी, फायनली आपण आलेलो आहोत घरी आणि आलो आणि आता पूजेची वगैरे तयारी केली आणि तेवढ्यात लाईट सुद्धा गेले, पाऊस पण लागतोय ना त्यामुळे लाईट गेले. तर आता आपण गाडीची आधी पूजा करून घेतोय. आता दापोलीतून आपण हार घातला गाडीला, नारळ फोडून घेऊन तर आलोय, आणि तो आरती तर करूयाला पाहिजे. आणि दसऱ्याला 2 दिवस बाकी आहेत आणि दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण नवीन फॅमिली मेंबर, नवीन घरी आपल्या लक्ष्मी घेऊन आलेलो आहोत. आणि आपली जुनी गाडीसुद्धा आहेच गॅरेजला, ती सुद्धा दसऱ्याच्या आत आपल्याला 2 दिवसात मिळणार आहे आणि आणण्याचा आपण प्रयत्न करणार लवकरच, सांगितलंय त्याला. पावसातून सुद्धा मी पण भिजून आलोय, बाबा आणि मी होतो दोघेजण. दादा आला होता तिकडून कामावरून, दादा गेला पुन्हा. काय मग मंडळी, खुर्ची असू दे. ते करून घ्या. काय मग मंडळी, कशी आहे आपली गाडी? आवडली की नाही? कसं आहे मॉडेल? होंडा SP 125, एकदम स्पेशल टॉप मॉडेल घेतलेला आहे, डिस्कवाला व्हेरियंट. आणि आपण आता संध्याकाळ झाले, त्यामुळे नंतर आपण खूप काही दाखवलं असतं. गाडी कशी आहे आपण बघितली शोरूममध्ये घेताना. तर मंडळी, आपण पण गाडीची पूजा करून घेऊया. तर या मंडळी, आपली गाडी तर आपण पाहिली, परंतु पेढे खाऊन तोंड तर गोड करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला पेढे. तर या मंडळी, पेढे खाऊन तोंड गोड करूया. तुम्ही सुद्धा घ्या, सगळ्यांना पुरती एक एक प्रत्येकाने घ्या आणि तोंड गोड करा. नंतर बोलू नका आम्हाला पेढे नाही भेटले म्हणून. तर मंडळी, गाडीची आपली पूजा करून झालेली आहे आणि मनात तर एकदम आनंद आहे. आपली सुद्धा नवीन गाडी आलेली आहे, जशी प्रत्येकाच्या घरी असते. आणि सध्या लाईट पण आलाय, बघू शकता, एकदम प्रकाशमान झालेलं आहे सर्व वातावरण. गाडीची आपली पूजा झाली. मग तर मंडळी, फायनली आपण आपली गाडी घरी तर घेऊन आलोय. तुम्हाला कशी वाटली गाडी, आवडली की नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही सर्वांनी व्हिडिओला आहे ना एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि आपली सुद्धा एक नवीन गाडी आपल्या घरी आले. तर भेटूया आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.